जय श्रीराम मित्रांनो, मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे राबवली जाते अनोखी परंपरा. प्रियजनांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बऱ्याचशा वटवृक्ष तसेच फळझाडांची, फुलझाडांची लागवड करण्यात आलेली आहे. आज सन्माननीय डॉक्टर उमेश नानासाहेब मुसमाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जय किसान नर्सरी राहुरी फॅक्टरी येथे आलेलो आहोत आणि येथून हा शोभेचा वृक्ष घेऊन आम्ही श्री क्षेत्र तांबेरेकडे रवाना झालेलो आहोत. मित्रांनो, जय पर्यावरण या सदराखाली वटवृक्ष, फळझाडांची तसेच अनेक शोभेच्या झाडांची लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि यापुढेही होत राहील.
जय पर्यावरण.
धन्यवाद.
आज डॉक्टर उमेश मुसमाडे, ग्रामपंचायत सदस्य तांभेरे यांचा जन्मदिवस आणि वृक्ष लावून या ठिकाणी हा वाढदिवस आज साजरा केला जात आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी प्रत्येकाने असाच आपला वाढदिवस हे सत्कार्य करून साजरा करावा ही ग्रामस्थांना मी माझी विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माननीय डॉक्टर उमेश नानासाहेब मुसमाडे यांना मनापासून मनापर्यंत, हृदयाच्या प्रत्येक कणापासून कणापर्यंत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनांना विमल सोपानराव गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. जय श्रीराम.